नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मोठे नेते अनिल देशमुख यांच्याबद्दल. त्यांचं संपूर्ण नाव हे अनिल वसंतराव देशमुख आहे. त्यांची उंची ही साधारणतः पाच फूट दहा इंच इतकी आहे. त्यांचा राजकीय आणि शालेय जीवनातील प्रवास पाहिला तर आपल्या लक्षात येतं की त्यांचा जन्म नऊ मे एकोणीसशे पन्नास रोजी झाला. ते सध्या बहात्तर वर्षाचे आहेत. त्यांचं जन्मस्थान हे काटोल येथे आहे. तसेच मूळ गाव हे नागपूरचं आहे. त्यांचं महाविद्यालयीन आणि विद्यापीठातील शिक्षण हे कृषी महाविद्यालय नागपूर येथे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातून झालं. त्यांचे बी एस सी कृषी महाविद्यालय नागपूर आणि एम एस सी देखील कृषी महाविद्यालय नागपूर येथूनच झाली. त्यांचा एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शिक्षण आणि सांस्कृतिक राज्यमंत्रीपद देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये शालेय शिक्षण, माहिती आणि जनसंपर्क आणि क्रीडा आणि युवक व्यवहार राज्यमंत्री म्हणून देखील त्यांनी काम केलं. दोन हजार चारमध्ये ते सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री राहिले. दोन हजार नऊमध्ये त्यांना अन्न आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक व्यवहार मंत्री करण्यात आलं. तसेच दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना गृहमंत्री करण्यात आलं. काही कारणामुळे पाच एप्रिल दोन हजार एकवीस रोजी त्यांना महाराष्ट्राच्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यांच्या मद त्यांच्या बाबतीत काही वाद देखील झाले होते. दोन हजार एकवीसमध्ये अनिल देशमुख यांना मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांच्याकडून आरोपांचा सामना करावा लागला होता. परमबीर सिंग यांनी एका पत्रात खुलासा केला होता की अनिल देशमुख यांनी सचिन वाझे यांना पन्नास लाख रुपये गोळा करण्याचे टार्गेट दिले होते. अनेक बार, रेस्टॉरंट आणि इतर आस्थापनांकडून दरमहा शंभर कोटी गोळा करण्याचं टार्गेट दिलं होतं. तथापि परमबीर इतरांवर दोषारोप करून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचं सांगत देशमुख यांनी आरोप फेटाळून लावले आणि ते पुढे म्हणाले की परमबीर त्यांचे दावे सिद्ध करण्यात जर अयशस्वी झाले तर त्यांच्यावर मानहानीचा खटला दाखल करण्यात येईल. पाच एप्रिल दोन हजार एकवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाने केंद्रीय अन्वेषण ब्युरो म्हणजे सी बी आयला मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांच्या देशमुख यांच्यावर लावलेल्या आरोपांचा प्राथमिक तपास करण्याचे निर्देश दिल्यानंतर त्यांनी महाराष्ट्राच्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा दिला. अनिल देशमुख यांच्यावरील भ्रष्टाचाराच्या आरोपांची चौकशी करण्यासाठी सी बी आयने सहा एप्रिल दोन हजार एकवीस रोजी प्राथमिक चौकशी केली. दोन नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी सुमारे बारा तासांच्या चौकशीनंतर त्यांना अंमलबजावणी संचालनालयाने म्हणजेच ई डीने भ्रष्टाचार आणि मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपाखाली अटक केली आणि त्यांना आर्थर रोडच्या जेलमध्ये ठेवण्यात आले. एकोणतीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी अंमलबजावणी संचालनालयाने म्हणजेच ई डीने देशमुख यांच्या विरोधात पुरवणी फिर्याद तक्रार दाखल केली. चार ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने त्यांचा जामीन मंजूर केला.
तर मित्रांनो, त्यांच्यावरती हे आरोप करण्यामागे राजकीय वैमनस्य असल्याचं त्यांनी प्रत्येक वेळी नमूद केलेलं आहे. त्यांचा विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्यावरती रोष पाहायला मिळतो. देवेंद्र फडणवीस यांनीच मुद्दाम अनिल देशमुख यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न जाणून बुजून खोट्या आरोपाखाली अटक करून केल्याचं अनिल देशमुखांनी सांगितलेलं आहे. अनिल देशमुख यांच्या वै नातेसंबंध आणि त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल पाहायला गेलं तर त्यांच्या पत्नीचं नाव आरती देशमुख आहे. त्यांना दोन मुले आहेत. एकाचं नाव ऋषिकेश आणि दुसऱ्याचं सलील आहे. दोघंही विवाहित आहेत. त्यांना एक बहीण देखील आहे. अनिल देशमुख यांची साधारणतः दोन हजार एकोणीसपर्यंत अंदाजे वीस कोटीची मालमत्ता होती. अनिल देशमुख यांच्याबद्दल काही महत्त्वाच्या फॅक्ट पाहिल्या तर आपल्या लक्षात येतं की ते महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भारतीय राजकारणी आहेत. काटोलचे प्रतिनिधित्व करणारे ते नवव्या, दहाव्या, अकराव्या, बाराव्या आणि चौदाव्या महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य आहेत. महाराष्ट्राचे गृहमंत्री म्हणून नियुक्त होण्यापूर्वी अनिल देशमुख यांनी महाराष्ट्र सरकारमध्ये अन्न आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक व्यवहार मंत्री तसेच सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री अशा अनेक मंत्रिपदांवर त्यांनी काम केलेलं आहे. ते शालेय शिक्षण, माहिती, जनसंपर्क, क्रीडा आणि युवा व्यवहार राज्यमंत्री होते. महाराष्ट्र सरकारचे शिक्षण आणि सांस्कृतिक राज्यमंत्री म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये अनिल देशमुख हे भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीमध्ये मंत्रिमंडळात होते. मात्र एकोणीसशे नव्याण्णवमध्ये अनिल देशमुख यांनी युती सोडून नव्याने स्थापन झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. अंबानी बॉम्ब स्केअर आणि मनसुख हिरेनच्या हत्येमध्ये मुंबई पोलिसांचे एन्काउंटर स्पेशालिस्ट सचिन वाझे यांच्या कथित सहभागानंतर परमबीर सिंग आणि पुढे अनिल देशमुख यांच्यासह अनेकांची नावे पुढे आली. या घटनेनंतर अनिल देशमुख यांनी शरद यांची शरद पवार यांनी भेट घेतली. त्यानंतर शरद पवार यांनी त्यांच्यासोबत प्रत्येक वेळी उभा राहून त्यांचं निर्दोषत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. यामागे राजकीय सुडाची भावना आहे असं प्रत्येक वेळी शरद पवार आणि अनिल देशमुख यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. मुद्दाम होऊन खोट्या आरोपाखाली अटक करून त्यांना बदनाम करून त्यांचं राजकीय करिअर धोक्यात आणण्यासाठी देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाकडून प्रयत्न केले जात आहेत असं यावेळी त्यांनी नमूद केलं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत अनिल देशमुख काटोल मतदारसंघातून त्यांचा पुतण्या आशिष देशमुख यांच्याकडून एकदा निवडणूक हारले होते. मात्र त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा पुनरागमन करून दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून काटोलची जागा जिंकली.
त्यांच्याबद्दल वैयक्तिक जीवनामध्ये असं सांगितलं जातं की ते कुटुंबासोबत वेळ घालवायला त्यांना आवडतं, तसेच ॲडव्हेंचरस खेळांमध्ये देखील त्यांना आवड आहे. अनिल देशमुख यांच्या अधिकृत इंस्टाग्रामवरती ते नेहमी सक्रिय असतात, जिथे ते पोलीस दलाने केलेल्या चांगल्या कामाबद्दल तसेच सर्व नवीनतम जे काही उद्यतने अद्यतने प्रसिद्ध व्यक्तींबद्दल सामान्य माहिती आणि त्यांच्या परिषदा आणि बैठकांचे अनेक व्हिडिओ ते पोस्ट करत असतात. एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री पुणे शहर नियंत्रण कक्षामध्ये एक दिवस काम करणारे आणि फोन कॉल्स अटेंड करणारे अनिल देशमुख हे पहिले गृहमंत्री होते. त्यांनी नवीन वर्षाची संध्याकाळ देखील पोलीस कर्मचाऱ्यांसोबत घालवली आणि त्यांच्या सेवेचे कौतुक केलं. अनिल देशमुख यांनी केलेल्या कार्यामुळे त्यांचं प्रत्येक ठिकाणी कौतुक पाहायला मिळतं. त्यांच्याबद्दल जनमानसामध्ये आदर आणि बरंचसं प्रेम आहे आणि त्यामुळेच पुढं त्यांचं राजकीय भवितव्य देखील खूप चांगलं आहे असं मानलं जातं आणि त्यामुळेच त्यांच्यावरती अनेक प्रकारचे आरोप देखील करण्याचा प्रयत्न केला जातो, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये अनिल देशमुखांची अडचण होऊ नये असं देवेंद्र फडणवीस यांना वाटतं, असं त्यांच्यावरती आरोप केला जातो. गेल्या काही वर्षांमध्ये अनिल देशमुख यांनी विविध मंत्रालयांच्या विविध विभागांमध्ये काम केले आहे आणि त्या विभागांच्या कार्यप्रणालीमध्ये सुधारणा करण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण तंत्रज्ञान आणि तंत्रे सादर केलेली आहेत. सार्वजनिक बांधकाम मंत्री या नात्याने देशमुख यांनी वांद्रे येथील वरळी सी लिंक प्रकल्प लोकांच्या प्रवासामध्ये सुसह्य करण्यासाठी सुरू केला. त्यासोबत स्टॉक मॉनिटरिंग सिस्टम, रॉकेलच्या टँकरवर G P S tracking system आणि इतर अनेक लोकोपयोगी फायदेशीर गोष्टी सुरू करण्यामध्ये अनिल देशमुख यांचा मोठा वाटा आहे. तर मित्रांनो, ही होती अनिल देशमुख यांच्या राजकीय आणि वैयक्तिक जीवनाबद्दलची माहिती. तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.